पहिला ग दिवा लाविते मी गोठ्यापाशी, वसुबारसेच्या ग दिनी ओवाळीते गाई म्हशी. वसुबारस हा सण दिवाळीचा पहिला दिन, घरी माझ्या मी पूजिते बाई गोठ्यातील धन. गोवत्स द्वादशी असे म्हणती या सणाला, सवत्स ग धेनू पूजिते सैसांजियेला. गाय गोऱ्याची बारस गौमातेला मी पूजते, हातमोड्याची भाकरी करुणी गाईला नैवेद्य ग देते. गाय गोऱ्याची बारस उपवास करती आया बाया, हातमोड्याची भाकरी करुणी गाईला नैवेद्य खावया. 33 कोटी देव गाईत वास ग करीती, आपल्या या संस्कृतीत तिला माता ग म्हणती. सवाशीण बाई मी ग उपवास हा करीते, धेनू वासरू पूजुनी रात्री उपवास सोडिते. गौमातेच्या प्रती बाई कृतज्ञतेचा हा ग सण, धनधान्याची हो वृद्धी गोठा भरावा पशुधनान. लाविते मी निरांजन तुळशीच्या पायापाशी, भाग्य घेऊनिया आली आज धनत्रयोदशी. आली दिवाळी दिवाळी पहाटेच्या आंघोळी, घरोघरी जागविते माय मुले झोपलेली. घरोघरी दीप ज्योती वर्षाचा मोठा सण, क्षणोक्षणी होते बाई माहेराची आठवण. क्षणोक्षणी होते आई आज तुझी आठवण.
आज झोंबतो अंगाला पहाटेचा थंड वारा, कुठे मिळेल का आई तुझ्या मायेचा उबारा. तुझ्या विणा ग आई घर सुने सुने वाटे, आणि दिवाळीच्या दिवशी तुझी आठवण येते. सासरच्या ग संसारी माहेराची आठवण, आठवती बाप भाऊ अन दारीच अंगण. अंगणात पारिजात कोण देई त्याला पाणी, दारी घालिते रांगोळी माझ्या वाचून का कोणी. आई तुझ्या पायापाशी घोटाळते माझे मन, जिथे उभे अंगणात तुळशीचे वृंदावन. दारापुढे लिंबावर साद घालतो कावळा, कोण येणार पाहुणा आतुरला जीव भोळा. लावते मी निरांजन तुळशीच्या पायापाशी, भाग्य घेऊन या आली आज धनत्रयोदशी. झाली सांज वेळ दिवा वसरी बाईला, बाळराजाला सांगते सोड वासरू गाईला. झाली सांज वेळ लक्ष्मीबाईचं पूजन, दिवाळीचा दिन लक्ष्मी पूजनाचा सण. झाली सांज वेळ पूजनाची लगबग, कंदील पण त्या दारी करतील झगमग. झाली सांज वेळ रांगोळी काढते घाई घाई, लक्ष्मी पूजनाला येईल महालक्ष्मी आई. झाली सांज वेळ आई लक्ष्मीची चाहूल, उंबरठ्यावर हळदी कुंकाच पाऊल.
उंबरठ्यावर हळदी कुंकाच पाऊल. 3.5 मुहूर्त ग अर्धा मुहूर्त म्हणीती, दिवाळी पाडवा पतीला ग ओवाळीती. लग्नानंतरची माझी पहिली दिवाळी, जावयाचा मोठा मान होतो माहेराच्या आडी. सुगंधी तेलान मालिश कंथाची ग केली, उटण लावून छान आंघोळ ग झाली. चंदनाचे पाट बाई मांडिले हारू हारी, पतीला औक्षण करीते मी गणविहीणवरी. बली प्रतिपदा बली राजाच ग ध्यान, तीन पाऊले जमीन विष्णू वामनाला केली दान.